नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. माजी नगरसेवक हेमंत चतुरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत बदलापूर पश्चिम येथील बोराडपाडा रोड परिसरात शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन हे शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. भाजपमध्ये काही मतभेद असल्याकारणाने हेमंत चतुरे यांनी पुन्हा नुकताच शिवसेनेत घरवापसी केली होती. काही दिवसांपूर्वीच हेमंत चतुरे यांनी शिवसेना पक्षात पक्षप्रवेश केला होता. भाजप पक्षात डावललं जायचं कारण सांगत भाजपाला कायमचा राम राम केला. त्यानंतर मात्र शिवसेना आणि भाजप पक्ष एकमेकांवर आरोप करतानाच पाहायला मिळाले. त्या उद्घाटन प्रसंगी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत विरोधकांवर राजकारणांवरनं चांगलाच प्रश्नांचा भडीमार केला. त्यांनी त्यात असंही सांगितलं की मला विरोध असतानाही मी त्यांच्या मेंढ्यावर बसून नगराध्यक्ष झालो. वामन सेनेनं त्यांना चित्त केलं. कारवची पुनरावृत्ती पुन्हा होऊ देऊ नका, ऐरगैऱ्यांचं आम्ही ऐकणार नाही, असेही ते यावेळी म्हणाले. शिवसेनेला कितीही आव्हानं असली तरी ती पेलवण्याची ताकद आमच्यात असून आमच्या नादाला कुणी लागू नका. हेमंतच्या केसाला जरी धक्का लागला तरी बदलापूरची वामन सेना त्याच्या पाठीशी आहे, असा टोला लगावत विरोधकांना खरे बोल सुनावले. यावेळी माध्यमांशी बोलताना वामन म्हात्रे यांनी शिवसेनेचं जनसंपर्क कार्यालय हे मंदिर असून येथे येणारा प्रत्येक नागरिकाचं काम हे शिवसेनेच्या माध्यमातून पूर्ण केले जाते. तसेच हेमंत चतुरे यांनी देखील या मंदिरात आलेल्या सर्वांच्या अडचणी सोडवल्या जातील असे मत माध्यमांशी बोलताना दिले. प्रतिनिधी राहुल साळवेसोबत अनिकेत सुनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालंय, पुढचं कार्य कशा प्रकारे करणार आहात?
जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन बोलाल तर जनसंपर्क कार्यालय हे माझं गेल्या 10 वर्षापासून इथे सुरू होतं, पण ते एका बिल्डिंगमध्ये असल्यामुळे आता मी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला, त्यापासून शिवसेनेचं जनसंपर्क कार्यालय सुरू केले तर नागरिकांना सर्वांना समजावं. आणि हे शिवसेनेचं जनसंपर्क कार्यालय म्हणजे एक मंदिर आहे, इथे लोकांच्या समस्या सोडवल्या जातील, ज्या अडचणी आहेत, ज्या काही तक्रारी आहेत त्यांचं निवारण केलं जाईल, त्यांच्याशी आपुलकीने आणि प्रेमानं वागून त्यांना जे काही त्यांच्या तक्रारी आहेत त्यांचं निवारण केलं जाईल. याच्यापूर्वी देखील त्या होत होत्या, पण शिवसेनेच्या माध्यमातून देखील वामनशेठ म्हात्रे यांच्या नेतृत्वात, यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या तक्रारी, ज्या समस्यांचं निवारण माझ्याकडनं होणार नाही ते शिवसेना पक्षाचे आमचे मार्गदर्शक वामनशेठ म्हात्रे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही त्या सोडवून लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न या कार्यालयाच्या माध्यमातून करणार आहोत.
याचा आज वाढदिवस, त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याच्या वाढदिवसानिमित्त आज त्याच्या संपर्क कार्याचं उद्घाटन झालेलं आहे असं मी पहिल्यांदा जाहीर करतो.
शिवसेनेचं कार्यालय म्हणजे एक मंदिर असतं. जसं आपण एखाद्या मंदिरामध्ये गेलो की काही अडी अडचणी असतात, ते आपण देवाला सांगितल्या की आपलं मन शांत होतं. तशाच प्रत्येक नागरिक या कार्यालयामध्ये अडीअडचणी घेऊन आला की नक्कीच तो समाधानी होऊनच त्या शाखेमध्ये बाहेर पडतो. ही ख्याती आजपर्यंत ज्या ज्या शाखा आहेत त्या शाखेतनं जे जे कामकाज चालतंय त्याचा लोकांना अनुभव आहे. आणि प्रत्येक येणाऱ्या या परिसरातला नागरिक या शाखेच्या माध्यमातून ज्या ज्या नगर परिषदेच्या प्राथमिक सुविधा असतील, MSEBच्या असतील, वॉटर सप्लायच्या असतील, त्या सुविधांचं प्रत्येक काम हेमंत चतुरे यांच्या या कार्यालयातनं होणार आहे. म्हणून जेव्हा जेव्हा आपल्याला अडचण असेल तुम्ही बिंदास हेमंत चतुरे यांना येऊन भेटा. या नगर परिषदेमध्ये एक हाती सत्ता आम्ही 10 वर्ष मिळवलेली होती. जे आज आमदार झाले ते राष्ट्रवादीत होते आणि भाजपाचे काही फितूर होऊन तेव्हा त्यांनी ते नगराध्यक्ष पद मिळवलं होतं. परंतु त्या फितुरांच्या डोंगरावर लात मारून स्वतःला एक बातमी झाली. मी पुन्हा शिवसेनेच्या एक हाती सत्ता मिळवली आणि पुन्हा आता तेच फितूर एकत्र येऊन आम्हा सर्वांना नरकाला फोडतात. हेमंतजी चतुरे मोठ्या मनाने भाजपामध्ये काम करत होते. 24/7 नेहमी मी त्याला सांगत असं तुझी चूक झालेली आहे, परंतु त्याला तिथं घुसमटासारखं वाटत होतं. आणि पुन्हा त्यांनी माझ्याशी संपर्क केला. मी नेहमीच नगराध्यक्ष झालो पण कधी त्याच्याबरोबर दुजाभाव केला नाही. जे जी विकासाची कामं असतील त्या विकासा कामामध्ये त्यांनी जी जी कामं सुचवली त्याला मला वाटतं पहिल्यांदा मी प्राधान्य दिलेलं आहे. असं नाही का तो आमचा संघटना सोडून गेला म्हणून त्याच्या वाड्यामध्ये विकास करायचा नाही. आम्ही डोक धरून कुठचेही काम करत नाही. आणि ज्यांना आम्ही निवडून दिलं, ज्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, त्यांनी शिवसेनेच्या वाड्यात एक रुपया सुद्धा दिला नाही. उठून सांगतात की मी एकट्यानेच निवडणूक लढवली. आमचे प्रकाश टांगसलकर येत आहेत, बाळा कांबरे येतात, अरुण सोनवणे येतात, राजा सोनवणे आमचा PR होता. राजेश सोनवणे खरं उत्तर द्यायला पाहिजे त्यांच्या बाईकला का आम्ही होतो म्हणून तुम्ही वाचले, नाहीतर खरोखरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शेवटच्या दिवशी नसते आले तरी कार्यक्रम झाला असता. मग खोटं किती बोलायचं याला सुद्धा लिमिट असतो. आणि नेहमीच ही बदलापूरची जनता सत्याच्या बाजूने असते कालवाची, बरोबर ना? तुम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. बाबूला तुम्हाला चांगले अनुभव आहेत. गोड गोड बोलायचं, स्वतःचं काम करून घ्यायचा, नंतर वाऱ्यावर सोडून द्यायचं. ही अवस्था त्यांची आहे. मला नाव घ्यायची पण गरज नाहीये. आम्ही लोक सक्षम आहोत. शिवसेनेला किती आव्हान आली तरी ती पेलवण्याची ताकद आम्हाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आनंदजी दिघे आणि दिघे साहेबांनंतर एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेली आहे. गेली 5 वर्ष प्रशासकीय राजवट आहे, पण या प्रशासकीय राजवटीचा इतिहास बघितला तर कमीत कमी 900 कोटी रुपयाचा निधी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या बदलापूर शहरामध्ये दिलेला आहे. उद्या जो पुतळा उभारणार आहेत तो सुद्धा निधी एकनाथजी शिंदे साहेबांनीच दिलेला आहे. परंतु आम्ही दुजोरा कधीच करत नाही. ते कधी बदलापूरचं नाव आलं का विकासाच्या दृष्टीने तो कुठच्या पक्षाचा, कुठच्या राजकीय व्यासपीठावर काम करतो बघत नसताना माझ्या ठाणे जिल्ह्यामध्ये बदलापूर, अंबरनाथ, डोंबिवली, कल्याण, उल्हासनगर ही शहरं कशी डेव्हलप होतील, ही कशी विकासाच्या दिशेकडे जातील यासाठी नेहमी शिंदे साहेबांनी प्रयत्न केलेले आहेत. साधा पूर आला तरी सुद्धा तिकडनं चादरी गोदरीपासून, अन्नधान्यापासून मी शेरपा असं वामन किती लोक पुरामध्ये अफेक्टेड झालेले आहेत त्यांना अन्नधान्य पाठवायचं काम ते लोक करतात. कोरोनासारख्या महामारीमध्ये स्वतः हॉस्पिटल गौरीच्या ठिकाणी उभारण्यासाठी ते आले. आमच्यावर टीका झाली, पण ज्या गौरीमध्ये जे हॉस्पिटल काय त्यामुळे लाखो लोकांचं प्राण आपण वाचवले. अशी विविध विकासाची कामं आज बदलापूर शहर, खरं आम्ही 20 वर्ष डोळे झाकून होतो म्हणजे बदलापूरवाले तुमच्या गावातले कालदाजी एकदम मास्टर होते राजकारणातले, साधे अंडरग्राऊंड ड्रेनेज तुम्ही करू शकले नाही या बदलापूर गावात.
मी काल रोजावाड्यामध्ये गेलेलो, त्या ठिकाणी दाटीवाटीचं क्षेत्र आहे. डेव्हलपमेंट प्लॅन मंजूर झाला. तुम्ही हुशार लोक या ठिकाणी सर्व राजकीय मातब्बर बंधुवर राज्य करणारे या ठिकाणी राहता, पण माझ्या गावात मी नगरपालिका प्लॅन पास करून घर बांधू शकत नाही. ही तुमची अवस्था म्हणजे तुम्ही फक्त समोरच्या एखादी व्यक्ती आले त्याच्यासमोर बोलवचन करता, पण कागदावर काय चाललंय हे तुम्हाला माहिती नाही. परंतु तुला माहिती म्हणून सांगतो, उद्याच या बदलापूर शहराचा पूर्ण जी मी नगराध्यक्षांना ठराव केलेला त्या प्रकारची आपण पूर्ण जे गाव आहे त्याचा सिटी सर्वे ड्रोनच्या माध्यमातून पायलट प्रोजेक्टवर आज बदलापूर गावामध्ये तुम्हाला घर बांधायचं असेल तर तुम्ही घर बांधता, पण नगरपालिका 10 पटीने टॅक्स लावते अनधिकृत म्हणून. पण आज या जगामध्ये मसूदभाई नाही आहेत, त्यांनी 3 मीटिंग एकनाथजी शिंदे साहेबांबरोबर घेतल्या आणि ती फाईल अंतिम टप्प्यामध्ये कालव्याची आणलेली आहे. एक थोड्या दिवसामध्ये एक ऑर्डर निघेल, पण उद्यापासून आपल्या खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या हस्ते उद्या बदलापूर नगरपरिषद सभागृहामध्ये त्या ड्रोनतर्फे उद्घाटन होणार आहे आणि या बदलापूरच्या प्रत्येक खेड्याचं त्या ठिकाणी सिटी सर्वे करून प्रत्येकाला गावांचाच प्रॉपर्टी कार्ड देण्यात येणार आहे. तसंच कालिदासजी, आपण त्या खुराड्यामध्ये बसत होतो नगर परिषदेच्या, तुम्ही 5 वर्ष नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी काम केलं, परंतु आमच्या शिवसेनेच्या भाग्यात होतं ती नगरपालिका बांधायची. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी 30 कोटी रुपये दिले, बाकी नगरपालिकेचा फंड घेऊन आज ती नगरपरिषद प्रशासकीय इमारत आपण या बदलापूर शहराला बांधून लोकार्पण केलेली आहे. अशी दूरदृष्टी ठेवून या बदलापूर शहराचा आम्ही विकास करतोय. कायद्याची नेहमीच आम्हाला साथ राहिलेली आहे, परंतु आता विकासाचा पर्व बदलापूर गावात आलेलं मला समाधान वाटते. ज्या प्रदर पैशांनी महाराज इथनं गेले त्यांचा पूर्णकृती पुतळ्याचं उद्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. आम्ही आनंदी आहे, ज्यांनी काम आणलं त्यांनी त्याचं क्रेडिट घेतलं पाहिजे, पण आम्ही प्रशासकीय बिल्डिंगचं क्रेडिट घेत असताना त्यांच्या पोटात असा पोटशूल येत होता.
म्हणजे एखाद्याचं विकासाचं काम केलं तर त्याची वाहवा करण्याला पण माणसाने शिकलं पाहिजे, त्याच्यावर वाकडी नजर ठेवता कामा नये. आज प्रत्येक विभागामध्ये चांगले सिमेंटचे रस्ते, नक्कीच बाहेरून तुमच्या गावात कोण आला तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दाखवण्यासाठी नेऊ शकता, पण असंच दूरदृष्टी ठेवून एखादं चांगलं गार्डन पण बनवायला सांगा. आमच्या वार्डात येऊन बघा, 5-5 कोटीचे आम्ही गार्डन बनवलेत. लोक संध्याकाळी 400 500 500 लोक त्या ठिकाणी फिरायला असतात. बाळासाहेब ठाकरे उद्यान 24 एकर मध्ये त्याचं काम चालू आहे. ही बुद्धी जर देवानी किंवा सर्व मतदारांनी 20 वर्षापूर्वी दिली असती तर आज बदलापूरचं पर्यटन स्थळ झालं असतं. एवढे पैसे या मतदारसंघामध्ये खर्च झालेले आहेत. म्हणून हे बदलापूर शहर हे विकासाकडे जाणारं शहर आहे आणि विकासाकडे शहर जाणार त्याच्या शिवसेनेचा 80% डेव्हलपमेंटमध्ये सिंहाचा वाटा आहे. मी नेहमीच सांगत आलोय, जे बोलणार ते तोंडावर बोलणार, पाठीमागून वार आम्ही करत नाही, कारण का आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. काही लोक हे महाराजांचा तिरस्कार करायचे, परंतु आज मला अभिमान आहे, माझ्या छत्रपतींचा पूर्णकृती पुतळा आमच्या बदलापूर शहरामध्ये चांगला उद्यापासून डोळाने फरक ते त्या ठिकाणी उभा राहणार आहे. त्यांना आम्ही नतमस्तक होतो, पण बदलापूर गाव हे आता गाव राहिलेलं नसून हे सुद्धा त्या ठिकाणी एक पौराणिक 200 वर्षापूर्वीचं गणपती मंदिर आहे, ते सुद्धा तीर्थक्षेत्रामध्ये कन्वर्ट व्हावं म्हणून माझे छोटे बंधू आमदार आहेत, त्यांनी तो प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे मांडलेला आहे. लवकरात लवकर त्याचं तीर्थक्षेत्र म्हणून घोषित होऊन त्याला 2 कोटी रुपयाचा निधी सुद्धा महाराष्ट्र शासन अंतिम टप्प्यामध्ये मंजूर करणार आहे. असे आम्ही शिवसैनिक दूरदृष्टी येऊन काम करणारे आहोत. आणि हेमंत चतुरे आमचा सुद्धा जरी तो वाट चुकून त्या पक्षात होता, परंतु आता आमच्या बरोबर आहे. त्यांनी सुद्धा चांगली विकासाची कामं या ठिकाणी केलेली आहेत आणि मी शब्द दिलेला आहे. आता सुद्धा तो या 2 महिन्यामध्ये त्यांनी एक वाटचाल केल्यामधून सोनवलीची मशानभूमी असो, इकडच्या त्यांच्या जुना जो घर आहे त्या विभागामध्ये गटर असो, पायवाटा असो, नाल्याचं काम असो, असे विविध 5 ते 7 कोटीची कामं त्यांनी या 1.5 महिन्यामधनं माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडनं मंजुरी करून घेतलेली आहेत आणि लवकरात लवकर पुढच्या 15 ते 20 दिवसामध्ये त्याचं वर्कआउट होऊन कामाला सुरुवात होणार आहे. म्हणून हेमंत हा नशिबाने असं मला वाटतं, चुकून नगराध्यक्ष हे चिठ्ठीवर होणार आहे. त्याच्या नशिबात असलं ST candidate जर पडला तर फ्युचरमध्ये तुम्हाला तो नगराध्यक्ष म्हणून सुद्धा आपल्या बदलापूर गावाला भेटू शकतो. मी नेहमीच माझ्या मनात काय येतं मला माहिती नाही. लोकांना वाटतं वामन म्हात्रेंनी नगराध्यक्ष, पण मला कुठच्या प्रकारची लालसा नाहीये. माझा शिवसैनिक कोणीही नगराध्यक्ष झाला पाहिजे, महिला असो जेंट्स असो कोणीही झाला त्याच्या समर्थनात मी उभा असेल. श्रद्धानी काल वाईट लावलेलीच आहे. आम्हाला कोणी किती आव्हान केलं, मला नगराध्यक्ष होऊन दिलं नव्हतं, पण मी त्यांच्या मेंढ्यावर बसून नगराध्यक्ष झालो. पुन्हा तुम्ही मागच्या तुमच्याच बाईट बघा, ही वामन सेना, प्रकाश बरोबर ना, ही वामन सेना आहे, बाळासाहेबांची सेना नाहीये, असं प्रत्येक भाषणामध्ये हेच आमदार बोलत होते. पण वामन सेनेने तेव्हा त्यांना चित्त केलेलं आहे, ही सुद्धा आठवण आज त्यांना या व्यासपीठावर करून देतो. माझ्या नादाला तुम्ही लागू नका. मी सांगितलं मी कधीही तुम्हाला दुःख होईल असं बोलणार नाही, पण तुम्ही बोलल्यावर मी तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. हा बदलापूरच्या जनतेला काय पाहिजे हे वामन म्हात्रेला माहिती आहे. घराघरामध्ये गावागावामध्ये भांडणं लावणारा हा वामन म्हात्रे नाही. एखाद्याला कुठेतरी चढवायचं वामन म्हात्रेच्या विरोधात किंवा एखाद्या शिवसैनिकाच्या विरोधात, ती वृत्ती जर थांबवली तर नक्कीच उर्वरित आयुष्य सुद्धा चांगलं जगता येईल. नाहीतर मी तर सांगेन आमचं जीवन हे खडतरतेने मोठं झालंय, पण तुम्ही सुखामध्ये जगलेले आहात, संघर्ष करून पुढचं आयुष्य जगू नका, एवढीच त्यांना मी विनंती करतो. आज हेमंतवर सुद्धा भरपूर कोटशुलं उदवलेले आहेत. हेमंतला सांगतो बिलकुल घाबरायचं नाही. वामन म्हात्रे आणि बघा आता आमचे किती शिवसैनिक ह्या पाठीशी आहेत. बदलार गावात कोणाच्या केसाला धक्का लागला तरी ही सर्व वानर सेना या ठिकाणी येईल आणि त्यांना चांगला अनुभव आहे. कारवचा त्यांना नाव सांगून सांगतो, कारवची पुनरावृत्ती या बदलावर गावामध्ये होऊन देऊ नका. नक्कीच आम्ही तुमचा आदर करू आणि आदर करताना ही बदलापूरची जनता ही शिवसेना बरोबर असेल असा ताट मानेने सांगेन. माझे सर्व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. हेमंत, हेमंतचा परिवार, त्याची बहीण, या सर्वांना.
निरोगी आणि दीर्घायुष्य लाभो हे देवाकडे प्रार्थना करतो. आणि आज त्याचा वाढदिवस आहे. आजच्या दिवसापासून त्यांनी भरपूर समाजकार्य केलेलं आहे. तो उद्यापासून एक नवं पर्व हातात घेऊन, नवा संकल्प हातात घेऊन तू पुढे जाल. नक्कीच प्रत्येक पावलात पावलाला तुला यश आल्याशिवाय राहणार नाही. अशाच या मातृ कुटुंबाने माझ्या सर्व शिवसेना परिवारातर्फे तुला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.